पहा, स्वाध्याय 1.1 मधील हा पहिला प्रश्न आहे. हजरजबाबीपणा हा जो शब्द आहे यामध्ये उजवीकडून पाचवे व डावीकडून तिसरे अक्षर कोणते हे आपल्याला ओळखायचं आहे यामध्ये. तर हा जो प्रश्न आहे हा मी शॉर्टमध्ये लिहिलेला आहे, याचं तुम्हाला पुस्तकामध्ये तो पूर्णतः पाहायला मिळेल. फक्त मला त्याचं उत्तर कसं आपल्याला शोधायचं आहे यासाठी हा उद्देश म्हणून मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ ठेवतो आहे. बघा की उजवीकडनं पाचवा म्हटलं की आपल्याच उजवीकडनं 1, 2, 3, 4 आणि 5, तर उजवीकडनं पाचवा हा आहे म्हणजे ज, तर डावीकडनं तिसरा, त्यानंतर डावीकडनं आपल्याच डावीकडून 1, 2, 3 हा तिसरा. म्हणजे सर्वात सुरुवातीला उजवा विचारलेला आहे म्हणून आपल्याला ज हे असं पाहायचं आहे. आणि त्यानंतर अर्थातच तिसरीकडनं विचारलेला, डावीकडनं विचारलेला आहे, त्यामुळे नंतर र आलं पाहिजे. असा जो भाग आहे तो या दिलेल्या ऑप्शनपैकी आहे सीमध्ये, अगोदर ज आणि त्यानंतर र, कारण इथे दिलेलं आहे र आणि ज, यामध्ये मुलं कन्फ्यूज होत असतील तर त्यांच्यासाठी मी हे एवढंच सांगेन की जो भाग अगोदर विचारला आहे त्याचंच उत्तर अगोदर असलं पाहिजे, अशाच प्रकारचा ऑप्शन निवडा आणि ऑप्शन नंबर 3 म्हणजे सी, ज आणि र असं त्याचं उत्तर आहे. पहा मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे की अवकाशस्थान हा जो शब्द आहे या शब्दामध्ये कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून कावळा या अर्थाचा शब्द तयार होईल? तर कावळा या अर्थाचा शब्द म्हणजे कावळ्याला समानार्थी शब्द माहिती असणं गरजेचे आहे, त्यामुळे तुम्हाला समानार्थी शब्दसुद्धा पाठ करणं आवश्यक आहे. बघा, कावळ्याला आपण काक असं म्हणतो, तर बघूया. पहा, मग कावळा याला काक हा समानार्थी शब्द आपल्याला माहिती आहे. मग हा इथे ऑप्शन बघा, एक प्रत्येक ऑप्शन हा आपण एक त्याला आपण प्रत्येक ऑप्शनला ट्राय करून बघूया. हा 7 नंबर आहे, 7व्या क्रमांकाचा वर अक्षर आहे 1 2 3 4 5 6 7. इथे क आहे, पण काकमध्ये का अगोदर अगोदर आहे, का हे अक्षर अगोदर आहे, म्हणजेच 1 2 3 का हा तिसऱ्या नंबरवर येतो. इथे तिसरा नंबरचे ऑप्शन 3 आहेत, त्यापैकी बघूया आता कोणता याला लागू होतो. तर हा का आणि क हा कितव्या नंबरवर आहे? 1 2 3 4 5 6 आणि 7, हा 7व्या नंबरवर आहे. तर याच्यातच 3 व 7 असे आहेत, बाकी याच्यामध्ये 6 आणि 5 आहेत, हे आपल्याला नको आहेत. त्यामुळे 3 आणि 7 अर्थातच हा 7व्या नंबरवरचा 1 2 3 हा एक आहे आणि 4 5 6 7 हा 7व्या नंबरवरचा एक आहे. 3 आणि 7 म्हणजेच 3 व 7चा असलेला ऑप्शन हे ऑप्शन नंबर बी इथे आहे 4 नंबरचं. ठीक आहे, अशा प्रकारचा आपण याचा आन्सर सोडवलेला आहे. पहा मित्रांनो, प्रश्न नंबर तिसरा, प्रश्न क्रमांक 3 आहे. यामध्ये विचारलेला आहे की बालसाहित्यकार हा जो शब्द आहे या शब्दातील उजवीकडून चौथे व डावीकडून दुसरे अक्षर यांच्या दरम्यानचं कोणतं अक्षर आहे? तर पहा, हा उजवी बाजू आहे आपली, हा उजवीकडून चौथं अक्षर पाहायचं आहे, डावीकडून तुम्हाला दुसरं अक्षर पाहायचं आणि त्या दरम्यान कोणतं अक्षर येतं ते तुम्हाला ओळखायचं आहे त्या दरम्यानचं. चला तर बघूया, उजवीकडून मोजूया, 1 2 3 आणि 4. उजवीकडून चौथे हे ही आहे, तर डावीकडून दुसरे बघूया, 1 2, डावीकडून दुसरे ली आहे, सॉरी ल आहे आणि त्या दोन्हींच्या मधामध्ये सा येतो, सा. म्हणजेच उत्तर काय आहे आपलं? सा. हे ऑप्शन नंबर 2 मध्ये येत आहे. हे आपलं उत्तर मिळालेलं आहे. चला तर प्रश्न नंबर चौथा बघूया. पहा मुलांनो, चौथा काय आहे? रुपालीच्या अंगी धैर्य, जिद्द, परिश्रम करण्याची वृत्ती, पक्का निश्चय असे गुण होते. पहा, रुपाली नावाच्या मुलीच्या अंगी धैर्य, जिद्द, परिश्रम करण्याची एक वृत्ती, पक्का निश्चय असे गुण होते. म्हणजे हे पूर्ण, हे पहा, एका अवतरण चिन्हामध्ये दिलेलं हे वाक्य आहे आणि हे पूर्ण एक वाक्य आहे. या वाक्यात किती जोड अक्षरे आली आहेत? जोड अक्षरे ओळखायचे. पहा मित्रांनो, जोड अक्षरे ओळखायचे तर मग आता आपण सुरुवात करूया. पहिलं जोड अक्षर बघा इथे आहे च्या, नंतर आहे रिय, यला रची मात्रा म्हणजे रफार लावलेला आहे म्हणून हे एक जोडाक्षर आहे. त्यानंतर द, दोन वेळेस the the झाले जिद्द, याला हे पण एक जोडाक्षर आहे. श्र, श आणि र ह्याचा बनत असतो श्र, म्हणून ते पण एक जोडाक्षर आहे. त्यानंतर आपला जोडाक्षर येतो हे न्य, अर्ध न याला जोडलेलं आहे, करण्याची मध्ये न्य आणि वृत्तीमध्ये ती हा एक जोडाक्षर आलेला आहे. पक्कामध्ये का हा एक जोडाक्षर आलेला आहे. निश्चयमध्ये च हे पण जोडाक्षर आलेलं आहे. अशा प्रकारे बघूया किती जोडाक्षर आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. हो, 8 जोडाक्षर आलेले आहेत. पहा, ऑप्शन नंबर 1 मध्ये नाही, 2 मध्ये 8 आहे, बाकी कुठेच नाही आहे. म्हणजे अर्थातच ऑप्शन नंबर 2 हा राईट करा, हे आपलं आन्सर आहे. चला पुढे जाऊ. पहा मित्रांनो, हां, हा प्रश्न नंबर 5वा आहे. यामध्ये विचारलेला आहे की जर का समजा क ची किंमत 2 आहे, ख ची 4 आहे, ग ची 6 आहे, घ 8 नंबरवर किंवा त्याची किंमत 8 आहे, न ची 10 आहे. आता हे टिंबे टिंबे म्हणजे याचप्रमाणे कंटिन्यू जर क्रमतः याचप्रमाणे विचार केला तर वर्णमालेमधील अक्षरांना अशा प्रकारे दर्शवल्यास चढ हा शब्द, कोणता शब्द? चढ. ह्या शब्दाला पुढीलपैकी कोणत्या संख्येने दर्शवता येईल? ऑप्शन दिलेले आहे तिथे 4. बघूया पूर्वी काय करायचं आहे. पहा, क ख ग घ न च छ ज झ न, परत ट ठ ड आणि ढ. आपल्याला ढपर्यंतच काढायचं आहे, बाकी पुढे जायचं नाही. जर आता ह्यांनी असं केलेलं आहे की प्रत्येकाला इथे हे पहा, ही संख्या ना 2 2ने वाढत आहे तिथे 2 4 6 8 10 12 14 16 18 हे 20 22 24 26 आणि 28. ढ हा 28व्या नंबरवर येतो आणि इथे च हा 12व्या नंबरवर येतो. 12 आणि 28, च ढ 12 28 हा कोणत्या ऑप्शन नंबरमध्ये आहे? 12 28, ऑप्शन नंबर 3 हे आपलं उत्तर आहे. अशा प्रकारे त्याचं उत्तर काढायचं आहे आपल्याला. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला तर प्रश्न नंबर 6 पाहूया. पोरं हो, चला लक्ष द्या इकडे सगळ्यांनी. H G F I E F H I G आणि H, I E F E I H G F I E F I H G, अशा प्रकारची एक अक्षरमाला आहे. हिच्यामध्ये विचारलेले की ई ह्या अक्षराच्या शेजारी एफ हे अक्षर किती वेळा आलेले आहे हे सांगायचं आहे. ऑप्शन दिलेले आहे तिथे. अगोदर आपण ओळखूया की किती वेळा आलेलं आहे. बघा, ईच्या शेजारी अगोदर ई कुठे आहे बघा, या बघा इथे एक ई आहे, तिच्या शेजारी एफ आहे का? हो, ही एक वेळेस आलेला आहे. परत आणखी ई कुठे आहे? शोधा शोधा शोधा. पहा, इथे ई आहे, त्याच्या शेजारी हे एफ. त्यानंतर आहे हे पहा, ही ई आहे, त्याच्या बाजूला हा पाठीमागे एफ आहे, है ना. मग दोघांमध्ये हा कंबाईन आहे, म्हणजे तरीही तो त्याच्या शेजारी समजायचा आणि हा 3 नंबरचा आहे. त्यानंतर बघा इथे ई आहे, इथे एफ आहे पण ई नाही, इथे ई आहे त्याला एफ शेजारी आहे म्हणजे 4 नंबर. असे 4च जागेवर आपल्याला सापडतात.
त्यामुळे आता ऑप्शनमध्ये 4 हा इथे आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर 4 त्याचं ते उत्तर आहे, है ना. 4 वेळेस ईच्या शेजारी हा एफ अक्षर असलेला असा एक जोड सापडतोय आपल्याला. <clears throat> इथे आपण नंतरचा प्रश्न घेऊ. बघा प्रश्न नंबर 7 आहे. पहा मित्रांनो, आपल्याला पाहायचं की बंड्या जमिनीवर आडवा पडला. आता हे एक वाक्य वाचतोय बघा, ठीक आहे ना. बंड्या जमिनीवर आडवा पडला त्यावेळी प्रेक्षकांच्या टाळ्यांचा नुसता कडकडाट आणि गडगडाट आभाळात दुमदुमला. या वाक्यामध्ये किती आकारांत शब्द आहेत? आकारांत म्हणजे आ असं त्याचा उच्चार असला पाहिजे. बंड्या आ हा एक आकारांत शब्द आहे, बंड्या. या बघा नंबर 1चा. जमिनीवर आ हा एक आ आहे, अड वा वा. आता इथे तुम्हाला अक्षर ओळखायचेत का? नाही. किती आकारांत शब्द ओळखायचे, शब्द म्हणून शेवटचंच बघा, मधलं काही पाहायचं नाही. आडवा आ पडला आ, त्यावेळी प्रेक्षकांच्या आ, त्यानंतर टाळ्यांचा आ, नुसता आ, कडकडाट आणि गडगडाट आभाळात दुमदुमला आ. बघा आ किती जागेवर आलेलं आहे, 1 2 3 4 5 6 आणि 7. मित्रांनो 7 जागेवर आ आलेला आहे. बघा आपल्या ऑप्शनमध्ये आहे का पाहूया एक वेळेस. दिसतंय की हो, एक पहिल्याच नंबरचा ऑप्शन आहे 7. ठीक आहे, ओके. अशा प्रकारे सोडवायचं आहे. पुढे जाऊया. पहा मित्रांनो, प्रश्न हा 8व्या नंबरचा आहे आणि 8व्या नंबरचा प्रश्न असा आहे, निळा, नारंगी, पिवळा, तांबडा आणि जांभळा हे रंग इंद्रधनुष्यातील रंगाच्या क्रमानुसार जर लावले तर मध्यान्नीचा म्हणजे दुपारचा बरं का, मध्यान्नीच्या सूर्याचा रंग म्हणजे दुपारच्या सूर्याचा रंग कितव्या क्रमांकावर येईल? आता एक लक्षात घेऊया. अगोदर इंद्रधनुष्यातील रंगांची नावं लिहू. तर बघा, हे इंद्रधनुष्यातील रंगांना अशा प्रकारे आपण क्रमाने लावलेला आहे. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, पारवा, निळा आणि जांभळा.
आता तुमच्यासाठी एक छोटीशी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ट्रिक्स लक्षात ठेवा. जर का समजा प्रश्न आला की इंद्रधनुष्यातील रंगांची नावे, तर यापैकी कोणत्याही रंगाचं नाव जर विचारलं तुम्हाला, ते लक्षात राहावे म्हणून, तर इंद्रधनुष्यातील रंग कशा लक्षात ठेवायचे? ताना पीही पाणी जा, ताना पीही पाणी जा, ही ट्रिक्स लिहून ठेवलेली आहे. ता म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारंगी, पी म्हणजे पिवळा, ही म्हणजे हिरवा, पा म्हणजे पारवा, नी म्हणजे निळा, जा म्हणजे जांभळा, अशा प्रकारे. तर बघा ह्या रंगातील क्रमानुसार आता आपल्याला हे पाहायचं आहे की तांबडा हा रंग 1 नंबरवर येतो, पहा हा 1 नंबरवर येणार. तर नंतर 2 नंबरचा रंग आहे नारंगी, यामध्ये नारंगी रंग हा 2 नंबरवर आला. नंतर 3 नंबरचा रंग आहे पिवळा, यात पिवळा आहे का? हो, हा 3 नंबरवर येईल. नंतर हिरवा याच्यात नाही आहे, मग याच्यात निळा आहे, निळा कितव्या नंबरवर आहे? तर 1 2 3 4 5 आणि 6 नंबरवर आहे. त्यानंतर आहे जांभळा, तर तो सगळ्यात शेवटी 7, असे 7 सप्तरंगाचा असतो तो इंद्रधनुष्य, लक्षात ठेवायचा आहे. बघा तर आता आपण पाहूया, आपल्याकडे आता उत्तरं मिळालेली आहेत. कसं आता एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे, मध्यान्हीचा म्हणजे दुपारचा सूर्य आणि दुपारच्या सूर्याचा रंग असतो पिवळा. दुपारच्या सूर्याचा रंग कोणता? पिवळा आहे ना. दुपारी कडक ऊन असतं, पिवळा रंग दुपारचा रंग, उन्हाचा रंग तो पिवळा. आणि आपण पाहतोय ना, सकाळी सकाळी तांबडं फुटलं म्हणतात खेड्यातले लोक, म्हणजे तो सकाळचा रंग झाला. आणि लागलीच हा पहाटेचा असतो आणि लागलीच थोडा वेळ आणखी झाल्याच्या नंतर जवळपास तो हळूहळू हळूहळू मग नंतर 12च्या दरम्यान पिवळ्या रंगाकडे त्याचा रंग वळायला लागतो. परंतु आणखी एक गोष्ट शेवटची अशी आहे की जेव्हा सायंकाळची वेळ येते तेव्हा तो असा नारंगी व्हायला लागतो. मग आपल्या प्रश्नाकडे जाऊया की मध्यान्हीचा सूर्य हा पिवळा असतो, उत्तर पिवळा आहे. ह्या प्रश्नामध्ये पिवळा हा तिसऱ्या नंबरवर आहे. ह्या इंद्रधनुष्यातील रंगाच्या क्रमानुसार तिसऱ्या नंबरवर आहे. मग उत्तरामध्ये दिलेल्या ऑप्शनमध्ये तिसरा हा इथे आहे, ऑप्शन नंबर 2 हे महत्त्वाचं आहे. लक्षात आलं असेल, पुन्हा एक वेळेस वाचा, मग तुम्हाला लागलेच कळायला लागेल. इथे थांबूया आपण.